नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवी गणित प्रकरण तीन घातांक व घनमूळ सराव संच तीन पॉईंट तीन मधील उदाहरणे अभ्यासणार आहोत. उदाहरण पहिला, पुढील संख्यांचे घनमुळे काढा. त्यामधील पहिलं उदाहरण दिलं आपल्याला आठ हजार. आठ हजार या संख्येचे आपल्याला घनमूळ काढायचे आहेत. तर घनमूळ आपण दोन पद्धतीने काढू शकतो, उभ्या पद्धतीने आणि आडव्या पद्धतीने. तर आठ हजार या संख्येचे घनमूळ आपण उभ्या पद्धतीने काढू. तर घनमूळ काढण्याकरिता अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तर अगोदर आपल्याला त्या संख्येचे मूळ अवयव पाडायचे आहेत. मग मूळ अवयव पाडायचे कसे, तर आपण उभ्या पद्धतीने अगोदर पाडून घेऊ. तर बघा, आपल्याला आठ हजार या संख्येचे घनमूळ काढायचे आहे, म्हणून आपण इथे लिहून घेऊ आठ हजार. तर आठ हजार या संख्येमध्ये लहानातील लहान कोणत्या संख्येने भाग जातो ती संख्या आपल्याला घ्यावायची आहे. तर बघा, आठ हजार या संख्येमध्ये दहाने भाग जातो, दहाने भाग दहा आठा ऐंशी. त्यानंतर बघा राहिले दोन शून्य, म्हणून दोन शून्य आपण जसे तसे लिहून घेऊ. नंतर किती संख्या होईल, आठशे. तर बघा आठशेमध्ये पुन्हा दहाने भाग जातो, आपण दहाने जर भागलं तर बघा आठ दहा ऐंशी, आठने भाग जात आहे आणि राहिलं काय, एक शून्य राहिलं, म्हणून ते शून्य आपण लिहून घेऊ. आता किती राहिले, ऐंशी. या ऐंशीमध्ये पुन्हा दहाने भाग जातो, दहा आठा ऐंशी, आठने भाग जात आहे. त्यानंतर बघा इथं आहेत आठ, तर या आठमध्ये पुन्हा मग लहानातल्या लहान कोणत्या संख्येने भाग जाईल, तर बघा एकने भाग जातो का नाही, पण दोनने भाग जातो, बेचो आठ, चारने भाग जात आहे. त्यानंतर बघा या चारमध्ये पण दोन्ही भाग जातो, बे दुने चार, दोनने भाग जात आहे. नंतर बघा या दोनमध्ये पण दोन्ही भाग जातो, बे एक बे. मग शेवटी किती उरले, एक. शेवटी एक उरला म्हणजे आपले याचे मूळ अवयव पाडून झाले. अवयव पाडून झाल्यानंतर बघा आपण ज्या संख्येने भाग दिलाय त्या संख्या इकडे अगोदर आता लिहून घेऊ. तर बघा अगोदर दहाने दिलाय, तर बघा तीन वेळा दहाने आणि तीन वेळा दोनने आपण भाग दिलाय, म्हणून दहा गुणिला दहा गुणिला दहा गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन. तर दहाचा गुणाकार तीन वेळा आहे, म्हणून याला आपण अशा प्रकारे लिहू शकतो, दहाचा घातांक तीन गुणिला दोनचा गुणाकार तीन वेळा आहे म्हणून दोनचा घातांक तीन या प्रकारे लिहिलं. नंतर बघा यांना आपण या प्रकारे लिहू शकतो, दहा गुणिला दोनचा घातांक तीन. मग दहा गुणिला दोन बरोबर किती, तर दहा गुणिला दोन दहा दुने वीसचा घातांक तीन. आठ हजारचे घनमूळ होतील वीस. अशा प्रकारे उभी मांडणी करून आपण या प्रश्नाचे उत्तर सोडवू शकतो. नंतरचे उदाहरण आहे सातशे एकोणतीस. सातशे एकोणतीसचे आपल्याला घनमूळ काढावायचे आहे. तर या संख्येचे घनमूळ आपण उभ्या पद्धतीने न काढता आडव्या पद्धतीने काढू. मग आडव्या पद्धतीने कसे काढायचे, तर बघा आपल्याला सातशे एकोणतीसचे घनमूळ काढायचे आहेत. तर मग सातशे एकोणतीसमध्ये अशी लहानातले लहान कोणत्या संख्येने भाग जातो ती संख्या घ्यायची आहे. तर सातशे एकोणतीसमध्ये भाग जातो नऊने, त्याकरता आपल्याला फाडे पाठ असायला पाहिजे. नऊ गुणिला एक्क्याऐंशी केल्यास आपल्याला बघा सातशे एकोणतीस भेटते. नऊ जे तसे लिहिलं. त्यानंतर बघा एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीचे पण बघा अवयव पडतात नऊ नऊ एक्क्याऐंशी म्हणजे नऊ गुणिला नऊ एक्क्याऐंशी इथे होतात. नंतर बघा नऊचा गुणाकार किती झाला आहे तर तीनदा झाला आहे, म्हणून आपण अशा प्रकारे लिहू शकतो नऊचा घातांक तीन, म्हणून म्हणून सातशे एकोणतीसचं घनमूळ होईल नऊ. नंतरची संख्या आहे तीनशे त्रेचाळीस. तीनशे त्रेचाळीसचे आपल्याला घनमूळ काढायचे आहेत. तर या संख्येचे घनमूळ आपण उभ्या मांडणीने काढू. तर बघा तीनशे त्रेचाळीस अगोदर आपण लिहून घेतलं. तीनशे त्रेचाळीसचे आपल्याला मूळ अवयव काढावयाचे आहेत. तर बघा तीनशे त्रेचाळीस या संख्येमध्ये लहानातल्या लहान कोणत्या संख्येने भाग जातो तर बघा एकने भाग नाही, दोन्ही नाही, तीनने नाही, चारने नाही, पाचने नाही, सहाने नाही, तर या संख्येत भाग नाही जातो सातने. तर बघा सातने भाग गेल्यास बघा सात एक सात, सात दोन सात त्रिक सात चो अठ्ठावीस, चारने भाग जातात सात चो अठ्ठावीस आणि मग बाकी किती राहतात सहा आणि तीन त्रेसष्ट, मग सात नऊ त्रेसष्ट होतात. मग पुन्हा नऊने भाग जातो म्हणजे एकोणपन्नास, मग एकोणपन्नासमध्ये पुन्हा कितीने भाग जातो सातने भाग जातो. तर बघा साती साती एकोणपन्नास, सातने भाग गेलेला आहे. त्यानंतर बघा या सातने पुन्हा सातचा भाग जातो, सात एक सात, शेवटी एक उरलं म्हणजे या संख्येचे मूळ अवयव निघाले आहेत. ते अगोदर आपण इकडं लिहून घेऊ. आपल्याला बघा अवयव किती मिळाला सात गुणिला सात गुणिला सात, सातचा गुणाकार तीनदा झालेला आहे म्हणून सातचा घातांक तीन, म्हणून तीनशे त्रेचाळीसचा घनमूळ होईल सात. अशा प्रकारे आपण घनमूळ काढू शकतो. बघा तुम्हाला उभी पद्धत किंवा आडवी पद्धत जी पद्धत योग्य वाटते त्याच पद्धतीने तुम्ही या संख्येचे घनमूळ काढू शकता. नंतरची संख्या आहे ऋण पाचशे बारा. तर बघा कोणत्याही ऋण संख्येचं घनमूळ हे ऋण संख्या असते, आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर ऋणसंख्येचे घनमूळ काढतेवेळी तुम्ही उभ्या पद्धतीने काढा की आडव्या पद्धतीने काढा, अगोदर ती संख्या ऋण नाही असे समजून आपण त्या संख्येचे घनमूळ काढायचे आणि मग आलेल्या उत्तरास आपल्याला ऋणचिन्ह द्यावयाचे आहे. तर बघा पाचशे बारा या संख्येचे घनमूळ आपण आडव्या पद्धतीने काढण्यास सोपं जाईल. तुम्हाला जे पद्धत योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. बघा आपल्याला अगोदर ही संख्या ऋण नाही असे समजून आपण या संख्येचं घनमूळ काढू. पाचशे बाराचं घनमूळ म्हणजे या संख्येचे मूळ अवयव आपल्याला पाळायचे आहेत. मूळ अवयव पाळायचे झाल्यास बघा या संख्येला लहानात लहान कोणत्या संख्येने भाग जातो ते अगोदर पाहायचे. तर बघा आठने भाग जातो या संख्येत, आठ गुणिला चौसष्ट केलं तर आपल्याला मिळतो पाचशे बारा.
त्यानंतर बघा या चौसष्टचे पुन्हा अवयव पडतात, या चौसष्टचे आणि आठचे पण अवयव पडतात. तर बघा आठ आहे, तर बघा आपण हे आठ या प्रकारे लिहू शकतो, दोन गुणिला दोन गुणिला दोन म्हणजे बे दुने चार आणि चार दुने आठ अशा प्रकारे होईल. नंतर चौसष्ट आहे, तर चौसष्टचे काय होईल, तर चौसष्टचे पण आपण अवयव पाडू शकतो. चार गुणिला चार गुणिला चार, चार गुणिला चार, चार चौ सोळा, सोळ चौ चौसष्ट अशा प्रकारे अवयव पाडता येईल आपल्याला. त्यानंतर बघा इथं दोनचा गुणाकार किती झाला आहे तीनदा, म्हणून दोनचा घातांक तीन गुणिला चारचा गुणाकार किती झाला आहे तीनदा, म्हणून चारचा घातांक तीन. त्यानंतर बघा आपण यांना या प्रकारे पण लिहू शकतो, दोन गुणिला चारचा घातांक तीन, तर दोन गुणिला चार, दोन गुणिला चार होतात आठ, म्हणून आठचा घातांक तीन, म्हणून ऋण पाचशे बारा या संख्येचं घनमूळ होईल ऋण आठ. नंतरची संख्या आहे ऋण दोन हजार सातशे चौवेचाळीस. तर बघा मोठी संख्या असल्यास त्या संख्येचे घनमूळ काढण्याकरिता आपल्याला उभी पद्धत योग्य राहील. तर या संख्येचे अगोदर आपल्याला मूळ अवयव काढावयाचे आहेत. तर अगोदरच्या उदाहरणाप्रमाणे दिलेली संख्या ही ऋण नाही असे समजून आपण त्या संख्येचे घनमूळ अगोदर काढून घेऊ. दोन हजार सातशे चौवेचाळीस. तर या संख्येमध्ये बघा लहानात लहान कोणत्या संख्येने भाग जाईल, तर बघा शेवटी चार आहे, म्हणजे या संख्येमध्ये दोनने भाग जातो, म्हणून आपण दोन्ही यांना या संख्येला भागू. तर बे एक बे, त्यानंतर बे बे त्रिक तीन भाग बे त्रिक सहा, बाकी उरला एक आणि हे चार, तर बे साती चौदा, सातने भाग जात आहे, पुन्हा बे एक बे, बे दुने चार, तर आपल्याला मिळेल एक हजार तीनशे बहात्तर. त्यानंतर बघा शेवटी दोन आहे, पुन्हा दोनने भाग जातो, बे छक बारा, एक उरला, बे साती चौदा, बे आठी सोळा, पुन्हा एक उरलं, त्यानंतर होईल बारा, तर मग बे छक बारा, सहाशे शहाऐंशी बनले. सहाशे शहाऐंशीमध्ये पुन्हा दोनने भाग जातो बघा, बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, तीनने भाग जाईल, बे त्रिक सहा, बे चो आठ, चारने भाग जाईल आणि पुन्हा बे त्रिक सहा, तीनशे त्रेचाळीस. आता तीनशे त्रेचाळीसला दोनने भाग जाईल का नाही, तर तीनने भाग जाईल का, तीनने पण नाही जात, चारने पण नाही, पाचने पण नाही, सहाने पण नाही, तर सातने भाग जातो. आपण अगोदर बघा तिसरं उदाहरण बघितलं तीनशे त्रेचाळीसचं, इथे तीनशे त्रेचाळीस पण आलेले आहेत. मग बघा तीनशे त्रेचाळीस सातने भाग जातो, सात चो अठ्ठावीस, सहा उरले आणि हे तीन म्हणजे त्रेसष्ट, मग सात नऊ त्रेसष्ट, एकोणपन्नासने भाग गेलं. त्यानंतर या एकोणपन्नासला सातने पुन्हा भागतो, साती साती एकोणपन्नास, सातने भाग गेलं, या सातने सातने भाग जाईल, सात एक सात, शेवटी एक उरलं, म्हणजे आपले मूळ अवयव काढून झाले. ते मूळ अवयव आपण इकडे लिहून घेऊ, दोन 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 तीनदा दोन दोन आहेत, म्हणून दोन गुणिला दोन गुणिला दोन आणि सात गुणिला सात गुणिला सात, सात गुणिला सात गुणिला सात.
मग दोनचा गुणाकार किती झाला आहे तर तीनदा झाला आहे, म्हणून दोनचा घातांक तीन गुणिला सातचा गुणाकार तीनदा म्हणून सातचा घातांक तीन. मग यांना आपण अशा प्रकारे लिहितो दोन गुणिला सातचा घातांक तीन. मग दोन गुणिला सातचा घातांक तीन, दोन गुणिला सात किती झाला तर चौदा, मग चौदाचा घातांक तीन म्हणून ऋण दोन हजार सातशे चौवेचाळीसचा घनमूळ किती होईल ऋण चौदा. त्यानंतर संख्या बत्तीस हजार सातशे अडुसष्ट. मग बघा इथं मोठ्यात मोठी संख्या दिली आहे तर मोठ्यात मोठी संख्येचे अवयव आपण उभ्या पद्धतीने पाडल्यास आपल्याला सोपं जाईल. तर इथे बघा या संख्येमध्ये बत्तीस हजार सातशे अडुसष्ट इथं शेवटी आठ आहे म्हणून लहानात लहान कोणत्या संख्येने भाग जाईल तर आठ या संख्येने भाग जातो. म्हणून आठने जर भागल्यास आपल्याला काय मिळेल तर बघा आठ गुणिला चाळीस केलं तर तीनशे वीस होतात, बाकी सात उरतात. मग बघा सात उरलेले आहेत तर सातशे अडुसष्ट होईल. तर सातशे अडुसष्टमध्ये कितीने भाग जाईल आठ नऊ बहात्तर, शेवटी किती उरले तर अठ्ठेचाळीस, म्हणून आठ छकून अठ्ठेचाळीस. तर या संख्येमध्ये बघा पुन्हा आठने भाग जाईल चार हजार शहाण्णव. या संख्येमध्ये पुन्हा आठने भाग जातोय, आठा पंचे चाळीस, आठ एक आठ, बाकी एक उरला आणि आठ दुने सोळा, पाचशे बारा. पाचशे बारामध्ये पुन्हा आठने भाग जातो, आठ छक्कून अठ्ठेचाळीस, सहाने भाग जात आहे, उरले किती तर तीन, मग तीन आणि दोन म्हणजे बत्तीस, तर आठ चो बत्तीस, चारने भाग जात आहे. नंतर चौसष्ट, चौसष्ट या संख्येमध्ये बघा चारने भाग जाईल, चार एक चार उरले दोन, चार चो सोळा, सोळाने भाग गेलं. त्यानंतर बघा या सोळामध्ये पुन्हा चारने भाग जाईल, चार चो सोळा, उरले चार, चारमध्ये चारने भाग जाईल, चार एक चार, शेवटी एक उरलं. म्हणजे आपण या संख्येचे मूळ अवयव पाडलेले आहेत ते लिहून घेऊ आपण. आठ गुणिला आठ गुणिला आठ गुणिला चार गुणिला चार गुणिला चार. तर बघा आठचा गुणाकार तीनदा आहे म्हणून आपण आठचा घातांक तीन गुणिला चारचा गुणाकार तीनदा आहे म्हणून चारचा घातांक तीन. याला आपण अशा प्रकारे लिहू शकतो आठ गुणिला चारचा घातांक तीन. आठ गुणिला चार किती होतात तर आठ चो बत्तीस, म्हणून बत्तीसचा घातांक तीन. म्हणून बत्तीस हजार सातशे अडुसष्टचा घनमूळ होईल बत्तीस. नंतर दुसरं उदाहरण आहे बघा, घनमूळ काढा. पहिली संख्या आहे घनमुळात सत्तावीस छेदात एकशे पंचवीस. सत्तावीस छेदात एकशे पंचवीस दिलेला आहे, तर आपल्याला या संख्येचं घनमूळ काढायचे आहे. तर घनमूळ कसे काढणार? तर अगोदर आपण सत्तावीस आणि नंतर एकशे पंचवीसचे मूळ अवयव काढून घेऊ. तर सत्तावीसचे मूळ अवयव कसे काढायचे? तर बघा, सद दिलेली संख्या किती आहे? सत्तावीस. मग सत्तावीसचं बघा आपल्याला अवयव काढायचे झाले तीन. बघा एकने भाग जातो का नाही, दोनने भाग जातो का नाही, तर तीनने भागतो. तीन नऊ सत्तावीस, नऊने भाग गेला. या नऊमध्ये पण पुन्हा तीनने भाग जातो, तीन तिरी नऊ, तीनने भाग जातो. या तीनमध्ये पण पुन्हा तीनने भाग जाईल, तीन एक तीन, शेवटी एक उरला. म्हणजे बघा सत्तावीसचे अवयव किती आले? तीन गुणिला तीन गुणिला तीन. सेम त्या प्रकारे आपल्याला एकशे पंचवीसचे पण अवयव पाडून घ्यायचे आहेत. नंतरची संख्या किती आहे? एकशे पंचवीस. एकशे पंचवीसचे अवयव पाडायचे झाल्यास बघा पाचने या संख्येत भाग जातो, पंचवीस पाचा एकशे पंचवीस. या पंचवीसमध्ये पण पुन्हा पाचने भाग जातो, पाचा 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 पंचवीस. या पाचमध्ये पण पुन्हा पाचने भाग जाईल, पाच एक पाच, शेवटी एक उरला. म्हणजे आपल्याला काय मिळाले तर पाच गुणिला पाच गुणिला पाच. मग बघा तीनचा गुणाकार तीनदा आहे म्हणून तीनचा घातांक तीन आणि पाचचा घातांक तीन, कारण पाचचा गुणाकार तीनदा आहे, म्हणून घनमुळात सत्तावीस छेदात एकशे पंचवीस याचे घनमूळ होईल तीन छेदात पाच. त्यानंतरचे उदाहरण आहे घनमुळात सोळा छेदात चौपन्न. तर याचे आपल्याला घनमूळ काढायचे आहेत. तर घनमूळ काढण्याकरिता आपण काय करतो, अगोदर त्या संख्येचे मूळ अवयव काढून घेतो. तर बघा अंशामध्ये किती संख्या दिल्या आहे? सोळा. तर अगोदर आपण या सोळाचे घनमूळ काढू. तर याकरिता बघा मूळ अवयव काढण्याकरता आपण लहानात लहान कोणत्या संख्येने भाग जातो, तर सोळामध्ये एकने भाग जाते का नाही, परंतु दोनने भाग जातो. बे एक बे, बे दोन चार, बे तीन सहा, बे चार, बे पंच दहा, बे छह बारा, बे सात चौदा, बे आठ सोळा, आठने भाग जात आहेत. त्यानंतर बघा या आठमध्ये पुन्हा दोनने भाग जातो, बेचो आठ, चारने भाग गेला. या चारमध्ये पुन्हा दोन्ही भाग तो बे एक बे, दोन्ही भाग गेला. या दोनमध्ये पुन्हा दोन्ही भाग जाईल, बे एक बे. म्हणजे आपल्याला काय मिळालं तर एक दोन तीन चार, दोनचा गुणाकार चार वेळा झाला, एक दोन तीन चार वेळा. नंतर बघा आपल्याला चौपन्न या संख्येचे मूळ अवयव पाडायचे आहेत. तर बघा चौपन्न इथं एकने भाग नाही, आपण दोन्ही भाग जातो. दोन्ही जर भागलं तर बघा सत्तावीस दुने चौपन्न होतात. नंतर या सत्तावीसमध्ये दोनने भाग जाणार का नाही, परंतु तिन्ही भाग जाते, तीन नऊ सत्तावीस, नऊने भाग जातो. या नऊमध्ये पण पुन्हा तीनने भाग जाईल, तीन तिरी नऊ, तीनने भाग गेलं. या तीनमध्ये पुन्हा तीनने भाग जाईल, तीन एक तीन.
मग बघा शेवटी एक उरला म्हणजे मूळ अवयव पडालेले आहेत. मग दोन गुणिला तीन गुणिला तीन गुणिला तीन, दोन गुणिला तीन गुणिला तीन गुणिला तीन. बघा इथं हा दोन कटलं, हा दोन कुटलं, शेवटी काय राहिले तर दोन गुणिला दोन गुणिला दोन आणि छेदामध्ये तीन गुणिला तीन गुणिला तीन. मग बघा दोनचा गुणाकार तीनदा झाला आहे म्हणून दोनचा घातांक तीन आणि छेदामध्ये तीनचा गुणाकार तीन, म्हणून घनमुळात सोळा छेदात चौपन्न याचे घनमूळ किती येईल तर दोन छेदात तीन. नंतरचं तिसरं उदाहरण बघा, जर घनमुळात सातशे एकोणतीस बरोबर नऊ म्हणजे सातशे एकोणतीसचा घनमूळ नऊ आहे तर घनमुळात शून्य पॉईंट शून्य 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 सातशे एकोणतीस बरोबर किती या संख्येचे आपल्याला घनमूळ काढावायचे आहे. तर बघा आपल्याला काय म्हटलं आहे, घनमुळात शून्य पॉईंट शून्य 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 सातशे एकोणतीस या संख्येचं घनमूळ काढावायचे आहे. तर बघा आपल्याला सातशे एकोणतीसचं घनमूळ माहीत आहे नऊ आहे. तर बघा या संख्येला आपण अंश आणि छेदाच्या रूपात लिहून घेऊ. घनमुळात सातशे एकोणतीस आपण अंशात नेलं तर बघा सातशे एकोणतीस अंशात नेलं तर छेदामध्ये काय होईल, छेदामध्ये एक आणि दशांश पूर्णांकानंतर किती संख्या आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणून आपण इथं सहा शून्य देऊ, एक दोन तीन चार पाच सहा, सहा शून्य दिल्यानंतर बघा आता आपल्याला या संख्येचं घनमूळ काढायचे आहे. तर सातशे एकोणतीसचं घनमूळ आपल्याला माहीत आहे, सातशे एकोणतीसचं घनमूळ किती होईल तर सातशे एकोणतीस घनमुळात आपण लिहिलं समजा सातशे एकोणतीस आणि छेदामध्ये लिहिलं आपण खालाखाली आपण ती संख्या लिहून घेऊ. तर सातशे एकोणतीसचा घनमूळ आपल्याला माहीत आहे किती आहे, नऊ आहे, नऊ लिहून घेऊ. आणि दहा लाखाचा घनमूळ किती येते तर दहा लाखाचा घनमूळ येते शंभर. आणि यांचा जर भागाकार केलं तर आपल्याला उत्तर किती मिळेल बघा, जर नऊला शंभरनं भागलं तर आपल्याला उत्तर किती मिळते शून्य पॉईंट शून्य नऊ, म्हणून घनमुळात शून्य पॉईंट शून्य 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 सातशे एकोणतीस या संख्येचं घनमूळ होईल शून्य पॉईंट शून्य नऊ. अशा प्रकारे आपल्याला उत्तर काढता येतो. किंवा सोपी ट्रिक्स जर आपल्याला बघायची झालं तर या संख्येमध्ये बघा अगोदर शून्य दिला आहे म्हणून शून्य लिहून घ्यायचा, त्यानंतर पॉईंट आहे म्हणून पॉईंट, नंतर पॉईंट नंतर किती शून्य आहेत तीन, म्हणून आपण तीन संख्यांचा बघा एक संख्या घेतो घनमूळ काढते म्हणून आपण एक शून्य लिहिलं. आणि बघा सातशे एकोणतीस आणि सातशे एकोणतीसचं घनमूळ किती दिलेलं आहे तर किती आहे नऊ, म्हणून आपण सातशे एकोणतीसचं घनमूळ नऊ. अशा प्रकारे पण डायरेक्ट सोपी ट्रिक्स वापरून या संख्येचं घनमूळ काढू शकतो. तर या प्रकारे आपण इयत्ता आठवी गणित प्रकरण तीन सराव संच तीन पॉईंट तीन मधील सर्व उदाहरणे अभ्यासलेले आहोत. जर तुम्हाला एखादा प्रश्न समजला नसेल तर तसे कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या वर्गमित्रांना पण हा व्हिडिओ जरूर शेअर करा. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.